तू नको बाय खाली बाळा, तू पडशील त्याच्यावरून.
मम्मा, ऐक ना गोष्ट करू.
हा.
आग लाव का?
नको.
अरे मग ते नसं.
तर चूल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज चुलीवरती आपल्याला काहीतरी प्लॅन करायचा होता आणि ते म्हणजे आज आपण करणार होतो चुलीवरचं चिकन. कारण आता थंडीचे दिवस पडलेले आहेत आणि खरंच खूप थंडी पडलेली आहे पुण्यामध्ये. पुण्यात नाही, सगळीकडेच थंडी आहे तशी तरीही. पण म्हटलं चला तर आज थोडासा वेळ होता, कारण उद्या मुलांना स्कूलला सुट्टी होती म्हणून. कारण कसं असतं, तर चुलीवरती करायचं म्हटलं ना तर खरंच वेळ लागतो. कारण सांगते, आम्ही एकतर वरती स्लॅबवरती करत असतो हे सगळं, कारण सेकंड फ्लोअरला राहतो, त्याच्यावरती मग आम्ही स्लॅबवरती करत असतो हे. त्याच्यामुळं सगळ्या वस्तू वरती घेऊन जाणं, परत खाली घेऊन येणं, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो आणि त्यामध्ये माणूस थकतोय. पण काय असतं माहिती आहे का आपल्याला, आज आपण पाहतो की आपण चुलीवरची भाकरी खाण्यासाठी, चुलीवरचं चिकन खाण्यासाठी अगदी लांब लांबपर्यंत हॉटेल शोधत जातो. पण म्हटलं चला आज जरा आपण घरीच करूयात, म्हणून म्हटलं चला आता छानपैकी अशी चूल पेटवली होती आणि चिकन आहे ना मी थोडं 1 ते 1.5 तास आहे ना मॅरिनेट करून ठेवलं होतं, हळद मीठ टाकून ते मॅरिनेट करून ठेवलं होतं, कारण मला बाकीची तयारी करायची होती म्हणून. तर हे पहा, तर छानपैकी असं चुलीला जाळ लागला होता आणि त्यामध्ये मी कांदा वगैरे परतून घेऊन चिकनही थोडंसं परतून घेतलेलं आहे. कारण सांगते, जर तुम्ही लगेच पाणी टाकलं तर ते थोडंसं टेस्टला वेगळं लागतं, पण थोडंसं तुम्ही जर झाकण ठेवून तसंच परतलं ना तर त्याच्यात जे चव आहे ना ती खरंच खूप छान लागते. मग आता इथं छानपैकी मटण वगैरे सॉरी चिकन शिजून झालेलं आहे आपलं आणि आता मी करत आहे मसाल्यामध्ये. ते ऑलरेडी सुकं चिकन करून ठेवलेलं आहे, आता फक्त आपला रस्सा करायचा आहे. आणि खरंच खूप छान वातावरण झालं होतं वरती, थंडगार हवा सुटली होती आणि त्याच्यामध्ये चुलीची दोन कारणं होती. एक तर आपल्याला चिकन आणि भाकरी चुलीवरची खायची होती आणि प्लस थंडीमध्ये शेकोटी म्हणूनही तिचा वापर करत होतो. मुलं तर खरंच खूप एन्जॉय करत होते. मग भाजी टाकस्तोपर्यंत त्यांना मी इथे आपलं पिवळं सूप दिलं होतं प्यायला, ते दोघेही छानपैकी असं पित होते. थंडी तर वाजतच होती, त्याच्यामध्ये गरमागरम सूप दिलं होतं, तर ते आवडीने ते दोघंही पित होते. कारण जर आपण हॉटेलमध्ये गेलो जेवायला तर तसं म्हणावं तसं आपल्याला टेस्ट किंवा जसं आपल्याला हवं आहे तसं मिळत नाही आहे. म्हणून म्हटलं आपणच घरी ट्राय करावं, कारण खूप खूप लांबपर्यंत जावं लागतं, मग जाण्यायेण्याचा त्रास होतो, मुलांचाही उद्या समजा स्कूल असेल तर वेळ होतो, खूप लांबपर्यंत हॉटेल शोधावे लागतात. पण आजकाल काय झालं माहिती आहे का, शहरातील लोकं चुलीवरचं खाण्यासाठी खरंच खूप खूप हॉटेल असे हिंडत असतात की जेणेकरून कुठे त्यांना चुलीवरची भाकरी, गावाकडचं टेस्ट मिळेल म्हणून. तर आज आम्ही असा छानपैकी असा बेत केलेला होता आणि खरंच खूप सुंदर जेवण झालं होतं. आता भाजी झालेली आहे आपली, आपण सुकं चिकनही केलं आहे आणि रस्सा चिकनही केलेलं आहे. आता छानपैकी आपल्याला एक भाकरी करायची आहे. चुलीवरची भाकरीची टेस्ट खरंच खूप वेगळी असते आणि ज्या वेळेला आपण चुलीवरचा कुठलाही स्वयंपाक करतो त्यावेळेस जो धुराचा जो वास असतो किंवा म्हणजे धुराची जी त्याचा वास ते खायला खरंच खूप टेस्टी लागते, म्हणून आजचा बेत होता हा. कारण आता तसंही आता आपला मार्गशीर्ष महिना लागणार आहे, त्याच्यामुळे परत महिनाभर आपल्याला खाता येणार नाही, म्हणून म्हटलं आज आपल्याला खायचं होतं. तर पूर्ण तयारी करूनच आज प्लॅन केला होता हा. तर आता इथं भाकरी वगैरे सगळं झालेलं आहे आणि इथे मुलांना जस्ट मी जेवण वाढलेलं आहे. बा दोघांना पण गरमागरम भाकरी खायची होती त्यांना, म्हणून मी एक झाली होती एक बाकी होती, दोघं पण असे. आणि त्यामध्ये आज मॅच होती, भारत पाकिस्तानची मॅचही चालू होती, त्यामुळं वरतीच आम्ही मोबाईलवरती मॅच लावून ते पाहत होते आणि त्यांना जेवायला दिलं होतं. तर ते खूप छान एन्जॉय करून जेवत होते दोघेही. दोघांना खरंच खूप आवडलं आणि आजचा प्लॅन खरंच खूप छान सक्सेस झाला होता. जेवण खरंच खूप सुंदर झालं होतं, अगदी हॉटेलसारखी चिकन थाळी झाली होती, खूप टेस्टी आणि खूप छान लागली चवीला. तुम्हाला आजचं चुलीवरचं जेवण जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.